हम्म
हो, हे हे- हे फोटो काढून टाकायचं.
कडे घे थांबव कुठे तर बैला बसते थांबचे लागणे भरपूर. हो नको काय तसलं काय बोलायला नको. आज लाईव्ह तर फुल क्वालिटी दिसाले. येसू इथं आहे.
आणि हे आमच्या खोंडाला मोठ्या जरा पहिला शेपाचं करायला लागतंय.
कोणता पट्टा आहे वे टॉपचे व्हिडिओग्राफी सुद्धा आभार आहे दादा. बगट ही गाडी कोणाची?
हा ते मंडदा केला रे.
स्वतःच.
हा आणि ते ब हे नकऱ्या बॉक्सर होंडा कुमार.
बक्षीस बक्षीस किती आहे? बक्षीस असेल सात हजार असेल.
हा मंडी की.
अन्म्या नाही हो.
अरे मी म्हणलं बैल असा का झाला रे? नाही बैल म्हणला.
हं?
ए घ्या बस पाठीवर घ्या उचलता.
पडली काल गाडीत, बैलगाडीत पडली, त्यामुळे म्हणलं लय रिस्क घ्यायला नको.
बाहेर घ्या तिकडे बाहेर त्या पाठीवर घ्या त्या गाडी.
ड्रोन नाही.
मागे पळायला
हो का काय समोर
आले बा. असं पण आता कलरला जातील, असं चालत चालत आली की चालत चालत कलरला जातील आता.
दादा काय काय
हो हो, माग गाडी आल्या.
येतानाच पळायचो.
हा होय
आयला मैदान मोठं झाले काढलेलं.
होय, गाड्या भरपूर झाल्या.
गाडी का नाही चल घे. जाणार नाही. चल चल ए तू गाडी घे.
जनरल नाही, बघत आहे. म्हणजे काय दिसतात काय गाड्या तिकडपर्यंत? होय.
नाही दिसत नाही, झाड आहेत लय.
असं
या की
गाडी घ्यायला नाही.
याला नाही, गाडी घ्यायला काय नाही
त्यांचाही धरसा नाही हो.
हे.
पंचायत गाडीवर बसायला नाही.
लागली.
हम्म, त्यामुळे जरा रिस्क घेऊन झाले. सुजलाय हात
कसं पडलाय?
बैलगाडीत.
हां, गाडी रोमन फिरवायला जाऊन काय?
फिरवायला गेल, फिरवायला नाही, गवत गवत आणायला गेलतो आणि डबऱ्यात चाक अडकलं आणि एकदम तोल गेला पुढं.
हां.
किती बक्षीस? बक्षीस दादा तरी सात हजार रुपये असेल का नाही?
पाच हजार आहे वाटतं.
पाच आहे म्हणजे गोळा करून नाही म्हणा मग.
इकडं आलं काय गाड्या?
अरग आता ह्यात गाड्या कोणाकोणाच्या आहेत बघूया, त्या गाड्या येऊस तोपर्यंत.
गाड्या तर तोंडावर वाट वाट नाही जायला आणि तोंडावरच येणार गाड्या आता.
आणि आदत मध्ये एक आहे.
आता काय करतात कोण? मी बोललो तरी ह्याच्यासाठी चालू आहे काय म्हणते. आता ही नवीन न्यूज आता ती समोर. आले बघा. किती गट होय? चार पाच गट आहेत, चार गट आहेत.
गाड्या कशी काय इथं जात. अक्षयला दाखवा. कुठं बाहेर?
आडी मैदानाला नाही हो, आमचं नाही कुठलं आज. अन्मे दिला. हम्म नाही गेलो मी, जर लागल्यामुळं. नाही, हाताला लागल्या रे, त्यामुळं. एक बंडा केला रे, दोन रुपेश. आले बघा, चालू आहे की.
हा, लाईव्ह चालू आहे.
आज मोटरसायकल बसणे म्हणजे जरा लागले, त्यामुळे बसणे.
हो, हा हा, चालू आहे.
होय. हो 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 हो. चल.
ओ बंडा कशाला न्याला पुढे? अहो पंचायत का तिथे पंचायत न्याला गाड्या. ए गाड्या मागे नंबरानं उभा केलाय का तुम्ही? गाड्या नंबरानं उभा केलाय.
या म्हणाव जाऊन एक डाव.
सांगितलं की
सोन्या.
ए शशी बापू, गडबड कर नका. ए, कोण आहे पलीकडे?
कुठलं लय वाईट पडतोय राव. लय प- अंतर टाका पडलं. कुठल्या कुठली गाडी ती चांगली आहे.
आले बघा.
हो सुदीप.
बोला की.
चला.
गई नेला तुम्ही?
कोण याला?
हा.
स्वतः टाकायची.
होय, टाकतेच की स्वतः.
हा.
खरं हे दूध
दूध आता दहा अकरा लिटर आमच्यात तर प्यायला बघा. पावणे सहा लिटर सकाळी, संध्याकाळी पाच साडेपाच लिटर.
तुमच्यात हे आहे, तुमच्यात हे असते निवेदन आमच्यापेक्षा.
निघा काय भरड झालं की तिला बास आहे. खरं गाई एक दिवस आजारी पडली नाही, मास्टाडीस नाही काय
हं. मग मला सांगा, ते कुट्टा वैरण खाल्लं की काय करत नाही?
तसं काय नाही.
हां, स्वतः टाकतेच.
स्वतः म्हणजे कसं सांगा, त्याला आंबट बिंबट काय झालं, मुरघास बिरघास तसलं काय घातलं तर स्वतः टाक.
तर कुठलं का मुरगा घालता मुरगा घालता.
कितीला व्यायाम बसली तुम्हाला?
आम्हाला ते राहतो तीन हजार रुपये घेतला.
तीन हजार रुपये जादा. किती वर पस्तीस घेतलं काय? आमच्यानं कितीला घेतलं? एकोणतीस पाचशे.
तीन हजार
नमस्कार. काय चाललंय की?
दादा, काय युट्यूब चॅनल आहे?
हा, युट्यूब चॅनल आहे की Sanglikar Sudip.
कुठलं?
आम बत्तीस पाचशे घ्या.
होय, सैप्याला दोन हजार द्यायला लागला असतील.
हम्म.
चॅनल होय Sanglikar Sudip.
आता ती टी शर्ट घालून फिरायला पाहिजे, एवढं फेमस झालं तुम्ही तुम्हाला युट्यूबला सगळी जनता.
टी शर्ट आता काढायचा आहे सोडा. हे आज लाईव्हच चालू आहे. जरा कसं लई हाताला लागल्यामुळं मोटरसायकल बसली पडली काल बैलगाडीतून.
का पडलं काय? कुठं?
गवताला गेलतो, गाडी पलटली. गवत पलटली म्हणजे तोल गेला. तुमच्या तिकडेच यायचं आहे म्हणून तू पहिला इकडे हळू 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 हळू.
हो, काय झालं? ये
जरा पट्टी बांधा की, क्रॅप बँडेज बांधा की जरा.
हा
कुठे जाणार तो रोमन तालीम
क्रॅप बँडेज सोडा की.
नाही, ह्याला लई बांधलं की नाही चिकळते
घेताना
असं सोडून आहे ना, असं असं बोटावर सोडायची, कारण ते सूज कमी करतं.
आत. हा हा,
तो रोमनच्या गाडीत बसला होता.
क्रॅप बँडेज
रोमनच्या गाडीत रोमनच पलटी केलं. पलटी केलं म्हणजे गवताला गेलतो आणि मोटरसायकल बुजून एकदम दाबलं आणि चाक खाली गेलं आणि मी पाय सोडून इकडे इकडे बसलेलो.
हे डॉक्टर
ते बदलले काय स्टँड?
हा होय, नाही गिंबल आहे की. तू कुठला आहे? आले ना का यो?
हा
तू कुठला मागचे पोपटी शिंगाचं?
शे लाईल नाही
हा, नाहीतर मला वाटलं कुकटोईला आलाय काय शिंगावंत जरा.
नाही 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 एवढं मागत आमचं इथे एवढं लांब गेट पुढे गेला असता पार.
तेच की. हा
पोपटी सिंग ह्याला नव्हते.
मारत नव्हतं.
दादा ह्याच्यापेक्षा बांधायला घ्यायचं आहे.
सात किलो ढालगावला.
ढालगावला कितीच आहे बक्षीस?
सात किलो काय बक्षीस काय माहित ना.
हां.
उद्या कुठं
नाही, कसं आहे, कमिटी कमिटीनं बोलवलं का नाही तर काहीच अडचण नाही. आज सगळं आता आमची केळी काढायला येणार आहेत.
कमिटी कमिटी पण मोठे पाहिजे.
हां.
कमिटी मोठे केळी काढायला ना.
होय, केळी काढायला येणार आहे आणि मी काढालोय. आता भावाला सांगितली तेवढं ती बॅरल बिरल पाणी धुवायला बिला केळी तेवढं दे म्हणलं.
त्यात बुडवून नाही देतात का?
हां, औषधच नाही, नुसतं मोकळ्या पाण्यात बुडवून स्वच्छ व्हायला.
का स्वच्छ होईल.
कसं झालं, अजिंक्यला सांगितलं गुरुवारी येणार आहे, त्यामुळे म्हणलं आता.
तिकडे जायचं आता.
होय, तिकडे जायचं आहे की, म्हणून तर आली. हे काय मैदानसाठी आली मी. हे फक्त आता कसं निखिलला काय तुमच्याकडेच आलाय की ती फोटो काढलाय, मग त्यासाठी म्हणलं आता थांबूया म्हणलं जरा.
निखिल आला नाही का? ड्रोन आणला नाही निखिल ना?
ड्रोन नाही आणला. सांगायला तर पाहिजे की फुकट कसं उडवायचं निखिलनं.
ड्रोन आता हे करायला जावं आता, आपलं ड्रोन शूटिंग करायचं जायचं.
आता हनम्या येणार आहे की मग.
तन्मय आहे ना? हां.
हां.
आणि तू सांग काय झालं पांढरा स्टँड
ती आहे की आता ती गिंबल गिंबल आहे, त्याचं काय काम नाही आत्ता.
ॲडजस्टेबल आहे ते.
ती आत्ता मोटरसायकल बसलेलं तेवढं. गाड्या आल्या की रे.
या टाइमपास आले गोळे शेंगा वटाणे गोळे गोळे गोळे. या शेंगदाणे घ्या, वटाणे घ्या, लेमनच्या गोळे रे गोळे गोळे गोळे.
एक झालं नव्ह का? मागं गाडी आली, मागं गाडी आली.
आणशील का नाही?
काय नियोजन
शी वर कुठं तर बसायला नाही का मग? केंद्र दिसते सगळे डमडम वगैरे.
नाही. डमडमवर आता.
एक चढा कुठं ते डमडमवर काय तर चालतंय पिकअप वर जाऊ दे, दिसतोय पाक किल्ल्यात नाही दिसत.
हा, नाही दिसत तसं एवढं. जरा पिकअप तिथं मध्ये लावला असता का तिकडे कुठं तर तर चाललं असतं.
हम्म हम्म म्हणजे काय
गाडीवर काय ओळख नाही पण. होय.
गाडीवान आपलं ह्यो खरात गोरख खरात ना.
हा बिगू खरा.
ते म्हणलं पहिल्यांदाच बघायला, म्हणजे माझ्या तर बघण्यात पहिल्यांदा झाले. दाबा की दाबा की या दाबा हात. लात हाणल नाही, लात बी लात हाणल उगीच अडचणीत नको.
ए सांगितले त्या गटात नाही.
आले बघा. हा ते काल पडली बैलगाडीतनं.
बैलगाडीत ना फिरवाय गेलतोस का?
फिरवायला नाही, गवताला गेलतो आणि ती मोटरसायकल बुजून एकदम दाबलं आणि चाक एक गेलं.
हा इंजेक्शन घ्या.
नाही नाही इंजेक्शन तर काय वाळते जखम लगेच.
नाही घ्या की इंजेक्शन घ्या की. म्हणजे आयडन लावायचं.
असं जरा सुजले खर्चले त्यामुळं.
तुम्ही बसाल ना आज गाडी नाही का?
आलो. अरे अरे बैल आता आडवा झाला तिथं.
हे आपलं
हा हा हा.
ह्या गटात सोडणार, मागड्या सोडणार आहे.
ते आले ना.
पिंपळला ये. हा
फक्त ते अडकतले सोडणार.
बघा टाकली तेवढं. मग काय बी कधी दिसतो पायाला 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 कुठे दिसतो? जाऊ दे की, त्याचं कातरा लागतंय. काय त्याचं कातरा लागते जरा. नारायण बैल आज भरला की.
हो शरद, गाड्या कुठल्या कशात काढायला बघा तर पहिला.
तुमची मागे याद करू नका तुम्ही.
किती गट झाले?
कुठल्या गावच्या गटात गावच्या गटात सोडायला होताय.
गावचा गट कुठं
त्या गावचा गट एक वेळा करणार आहे म्हणाल्या.
कशाला मग मैदान कशाला ठेवल्यात तुमच्या गावात?
<laughs> एक गाडी एक गाडी काढतो म्हणाल्या. बघूया आता कसं.
हे काढच काढा सांगे.
होय, पहिल्यापेक्षा बरं केलं, लई बरं केलं.